सर्वांना जय भीम. पॅन्थरला जन्म देऊन मरगळलेल्या समाजामध्ये नवचैतन्य, उत्साह, स्फूर्ती निर्माण करणाऱ्या पद्मश्री नामदेव ढसाळ यांना क्रांतिकारी जय भीम. आणि ढसाळ सरांसाठी चार ओळी. रह के भूखे लड़के लेखक बन गया वो, रह के भूखे लड़के लेखक बन गया वो, झुकने को कहा दुनिया ने लेकिन तन गया वो. अरे सबने कहा लिख शहद मगर उसने तेजाब लिखा, अरे सबने कहा लिख शहद मगर उसने तेजाब लिखा, और बातें भी तो चार नहीं एक पूरी किताब लिखा. अ, इथे सगळे दर्जेदार कवी होते. अ, काय म्हणतात त्याला की मी एक उभरता कवी आहे मला वाटत नाही, पण जसं संगत सर म्हणाले की घराघरात कवी असतात, आणि आज आपण पाहतो की माझ्या कवितेचे शीर्षक आहे ओळख. नावानेच इथे सगळं ओळखलं जातं. आणि आपण पाहिलं की बाबासाहेबांना पण नावामुळे खूप त्रास झाला. बॅरिस्टर होऊनही त्यांना रडावं लागलं, ढसढसून ते रडले. आणि म्हणून शेक्सपियर म्हणतो नावात काय आहे, शेक्सपियर म्हणतो नावात काय आहे, त्याला कोणीतरी जाऊन सांगा रे, भारतात नावातच सगळं काही आहे. नावात तुमचं राज्य, जिल्हा, गाव, शहर, धर्म आणि जात आहे. नावात भारतीय नसून सर्व काही आहे. माणूस नावाने जगताना दिसत आहे, माणूस म्हणून नाही. माणूस नावाने जगताना दिसत आहे, माणूस म्हणून नाही. जन्मही नावाने सुरू होतो आणि अंत सुद्धा. नावानेच व्यवहार केला जातो आणि नावानेच मैत्री, नावानेच माणसं जवळ येतात आणि दुरावतात सुद्धा. त्याला कुणीतरी जाऊन सांगा रे, भारतात नावातच सगळं काही आहे. नाव विचारताच नाव विचारताच मनामध्ये रासायनिक क्रिया सुरू होते आणि शब्दातून त्याची प्रतिक्रिया हळूहळू बाहेर पडते आणि अंत त्याचा सरकन जातीमध्ये विलीन होतो. त्याला कोणीतरी जाऊन सांगा रे, नावातच सगळं काही आहे. तुम्ही सक्षम असूनही तुमच्या नावाने तुमची पात्रता ठरली जाते. तुम्ही सक्षम असूनही तुमच्या नावानेच तुमची पात्रता ठरली जाते. शाळा, कॉलेज आणि ऑफिसमध्ये नावानेच तुमची ओळख होते. देशाच्या सीमा देखील नावाच्या भिंती तोडू शकत नाही. देशाच्या सीमा देखील नावाच्या भिंती तोडू शकत नाही. दोघे भारतीय असून देखील देशाबाहेर नावानेच दोघांमधले अंतर ठरले जाते. एखाद्याने तुम्हाला नाव विचारले की त्याला तुमची ओळख नसून जात हवी असते. एखाद्याने तुम्हाला नाव विचारले की त्याला तुमची ओळख नसून जात हवी असते. बाहेरून जरी तो शांत दिसत असला तरी आतून त्याची खळबळ सुरू असते. त्याला कुणीतरी जाऊन सांगा रे, भारतात नावातच सगळे काही आहे. नोकरीच्या मुलाखतीत नावानेच तुमची पात्रता ओळखली जाते. तुम्ही सिद्ध करण्याआधीच नाही म्हणून तुम्हाला सांगण्यात येते.
प्रेम झालं, आंतरजातीय विवाह होतात. प्रेम झाले तरी लग्नाआधीच तुम्हाला सांगितले जाते, तो या जातीचा आहे त्यामुळे नको करू रे लग्न. प्रेम झाले तरी लग्नाआधीच तुम्हाला सांगितले जाते, तुम्ही कसे दुःखी व्हाल संसार करण्याआधीच तुम्हाला समजवले जाते. त्याला कोणीतरी जाऊन सांगा रे, भारतात नावातच सगळी काही आहे. गावाच्या वेशी देखील नावानेच तयार होताना दिसतात. गावाच्या वेशी देखील नावानेच तयार होताना दिसतात. मातृभूमी असून देखील सातबाऱ्यावर त्या नावानेच अधोरेखित होतात. मातृभूमी असून देखील सातबाऱ्यावर त्या नावानेच अधोरेखित होतात. माणूस मेला तरी ओळख कायम राहते. माणूस मेला तरी ओळख कायम राहते. नावानेच त्याला दहन किंवा दफन केले जाते. नावानेच त्याला दहन किंवा दफन केले जाते. जय हिंद.